पाकिस्तानची क्रिकेट टीम म्हणल्यावर आपल्याला काही गोष्टी फिक्स आठवतात. पहिली गोष्ट, जुन्या काळात असलेली त्यांच्या टीमची ताकद, इम्रान, वसीम, वकार, इंझमामसारखे प्लेयर्स. दुसरी गोष्ट, त्यांची गचाळ फिल्डिंग. दिवस बदलले, टीम्स बदलल्या, प्लेयर्सची वजनं बदलली, पण पाकिस्तानकडे ग्लेन फिलिप्स काय तयार झाला नाही. तिसरी गोष्ट, पाकिस्तान आणि आर्थिक अडचण. फक्त क्रिकेटपुरतं बोलू, चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आधी पाकिस्तानातल्या क्रिकेट स्टेडियम्सची अवस्था दयनीय होती. चॅम्पियन्स ट्रॉफीला त्यांनी ऋण काढून सण साजरा केला आणि त्यानंतर एक बातमी आली, पाकिस्तानमध्ये आता नॅशनल टी ट्वेंटी कप होणार आहे, त्यासाठी तिथल्या प्लेयर्सला मॅच फी म्हणून फक्त दहा हजार पाकिस्तानी रुपये मिळणार आहेत. सोपा करून आकडा सांगायचा झाला तर जवळपास तीन हजार सेहेचाळीस रुपये. चॅम्पियन्स ट्रॉफीला मोक्कार खर्च करणाऱ्या पाकिस्तानकडे आता प्लेयर्सला द्यायलाही पैसे नाहीत अशी चर्चा झाली आणि मग बोललं जाऊ लागलं, पाकिस्ताननं घर जाळून कोळशाचा व्यापार केला. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आधी, नंतर आणि चॅम्पियन्स ट्रॉफीवेळी नेमकं काय घडलं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करू चॅम्पियन्स ट्रॉफीपासून. पाकिस्तानात शेवटची I C C tournament एकोणीसशे शहाण्णवमध्ये आयोजित करण्यात आली होती. एकोणतीस वर्षांपासून देशात एकही मोठी स्पर्धा झाली नव्हती. त्यामुळं चॅम्पियन्स ट्रॉफी आधी पाकिस्तानातल्या स्टेडियम्सना प्रचंड रिनोव्हेशनची आवश्यकता होती. पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी लाहोरचं गद्दाफी स्टेडियम, कराचीचं नॅशनल बँक स्टेडियम आणि रावळपिंडीचं क्रिकेट स्टेडियम या तिन्ही स्टेडियम्सचं रिनोव्हेशन केलं. यासाठी बोर्डानं सुरुवातीला तीनशे ब्याऐंशी कोटी म्हणजेच बारा पॉईंट तीन बिलियन पाकिस्तानी रुपये खर्चाचा अंदाज लावला होता. पण हळूहळू हा खर्च पाचशे एकसष्ट कोटी म्हणजेच अठरा बिलियन रुपयांपर्यंत वाढला. पी सी बीनं गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये चालू आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी तीन ते सहा बिलियन रुपये उभारण्यास मान्यता दिली. आता पी सी बी या अधिकच्या खर्चासाठीची रक्कम कशी उभी करणार, तर यासाठी बोर्डाला इतर अनेक खर्च कमी करावे लागले. पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं पुढच्या तीन वर्षांसाठीचे ब्रॉडकास्ट राईट्स एक पॉईंट सत्तर बिलियन रुपयांना विकले. पी सी बीला हा सौदा घाट्यात पडला, कारण ही रक्कम पी सी बीनं सुरुवातीला मागितलेल्या रकमेपेक्षा जवळपास एक बिलियननं कमी आहे. म्हणजेच पी सी बीनं ब्रॉडकास्ट राईट्सद्वारे मिळणाऱ्या रेव्हेन्यूत नुकसान सहन करून स्टेडियम रिनोव्हेशनसाठी पैसे उभे केले. इकडं नुसत्या I P एलच्या ब्रॉडकास्ट राईट्सचा व्यवहार एखाद्या क्रिकेट बोर्डाच्या बजेट एवढा असतो. पैसे कमवण्याचा दुसरा मार्ग त्यांनी निवडला तो म्हणजे पुढच्या वर्षीच्या पाकिस्तान सुपर लीगपासून दोन नव्या फ्रँचाईजना ॲड करणं. पी सी बीचा बाकीच्या फ्रँचाईजसोबतचा दहा वर्षांचा कॉन्ट्रॅक्ट या वर्षी संपणार आहे. पी सी बी या फ्रँचाईजसोबत नवा कॉन्ट्रॅक्ट निगोशिएट करणार आहे. यातून त्यांना पैसे वाढवून मिळतील अशी आशा आहे. पण आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास अशी स्थिती असल्यानं घाटाचा सौदा कोण करणार हा प्रश्न आहेच. त्यामुळं भविष्यातल्या अडचणी ओळखून पाकिस्तान आत्ताच कॉस्ट कटिंग करते अशी चर्चा आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी बी सी सी आयनं आधीपासूनच भारतीय टीम पाकिस्तानात पाठवायला नकार दिला होता. त्यामुळं I C सीनं हायब्रिड मॉडेलचा प्रस्ताव मांडला, पण पी सी बीनं सुरुवातीला हे मान्य केलं नाही. भारतासाठी चॅम्पियन्स ट्रॉफी हायब्रिड मॉडेल अंतर्गत होणार असेल तर पाकिस्तानलाही सुविधा द्यावी अशी पी सी बीची मागणी होती. दोन हजार सव्वीसमध्ये भारत आणि श्रीलंकेमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप होणार आहे. जर चॅम्पियन्स ट्रॉफी हायब्रिड मॉडेलनुसार होणार असेल तर टी ट्वेंटी वर्ल्ड कपसुद्धा हायब्रिड मॉडेलनुसारच घ्या असं पी सी बीचं म्हणणं होतं. पण बी सी सी आयनं सुरुवातीला ही मागणी फेटाळून लावली. पाकिस्तानप्रमाणे भारतात सुरक्षेचा कोणताही धोका नाही, त्यामुळं भारतात होणारी स्पर्धा हायब्रिड मॉडेल अंतर्गत घेण्याचा प्रश्नच नाही अशी भूमिका बी सी सी आयने घेतली. पण नंतर I C सीनं यामध्ये तोडगा काढला. I C सीची सध्याची सायकल संपेपर्यंत म्हणजेच दोन हजार सत्तावीस पर्यंत पाकिस्तान भारतात होणाऱ्या कोणत्याच स्पर्धेसाठी आपली टीम भारतात पाठवणार नाही. त्यामुळं आता भारत पाकिस्तान मॅचेसचं काय होणार, या मॅचेस कुठे खेळल्या जाणार हा प्रश्न आहेच. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताच्या मॅचेसचं आयोजन करण्याची संधी गमावल्यानंतर पी सी बीला यासाठी कोणतीही भरपाई मिळणार नाही. या बदल्यात पी सी बीला दोन हजार सत्तावीस नंतर I C सीच्या एका महिला स्पर्धेचं आयोजन करण्याची संधी मिळणार आहे. म्हणजेच भविष्यात होणाऱ्या महिला स्पर्धेच्या यजमानपदाच्या बदल्यात पाकिस्ताननं या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या हायब्रिड मॉडेलला मान्यता दिली. आता ही महिलांची स्पर्धा कोणती असेल, ती कधी होणार याची काहीही माहिती नाही. त्यात त्या स्पर्धेतही टीम इंडिया नसली तर नुकसान फिक्स. म्हणजेच चॅम्पियन्स ट्रॉफीचं होस्टिंग मिळावं यासाठी पाकिस्ताननं हायब्रिड मॉडेलला मान्यता दिली, पण त्या बदल्यात त्यांना मिळालं काय तर शाहिद आफ्रिदीचा स्पेशल स्कोर शून्य. बरं, हजार लढतरी करून चॅम्पियन्स ट्रॉफी झाली. आता घरच्या मैदानावर स्पर्धा आहे, त्यामुळे पाकिस्तान आरामात भारी खेळेल. भारत आला नाही तरी इतर मॅचेसद्वारे रेव्हेन्यू कमावेल असं बोललं जात होतं. पण इथं पाकिस्तानच्या टीमनं माती खाल्ली. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानची सगळी टीमच गणली. ज्या तीन प्लेयर्सच्या स्टारडमवर टीम टिकून होती ते बाबर आझम, मोहम्मद रिझवान आणि शाहीन आफ्रिदी तिघंही फ्लॉप झाले. त्यामुळे बांगलादेश विरुद्धच्या मॅचला गर्दी झालीच नाही आणि ती मॅचसुद्धा पावसामुळे झाली नाही. पाकिस्तानच्या परफॉर्मन्सपेक्षा रिकाम्या स्टेडियमची चर्चा झाली आणि त्यात कोट्यवधी रुपये खर्च करून जे स्टेडियम्स नव्यानं उभारण्यात आले होते तिथं बॅटिंग केली ती पावसानं आणि पाऊस बघितला तो रिकाम्या खुर्च्यांनी. कारण मॅच ऑस्ट्रेलियाची असली काय किंवा इंग्लंडची, पाकिस्तानमधल्या चाहत्यांनी मॅचकडे पाठच फिरवली. भारत पाकिस्तानात येणार नसल्यानं रेव्हेन्यूचा एक मोठा शेअर हातून गेला होताच. त्यात पावसानं, टीमनं आणि चाहत्यांनी गोळ घालून ठेवला. साहजिकच एवढा खर्च करून सुद्धा पाकिस्तानच्या हाती पुन्हा आफ्रिदीचा स्कोरच आला. पाकिस्तानला चॅम्पियन्स ट्रॉफीमधल्या पार्टिसिपेशनसाठी I C सीकडून एक पॉईंट शून्य आठ कोटी रुपये मिळणार आहेत, तर स्पर्धेत सातव्या पोझिशनवर राहिल्यामुळं फक्त एक पॉईंट एकवीस कोटी रुपये मिळणार आहेत. परफॉर्मन्सच्या जोरावर चॅम्पियन्स ट्रॉफीतून पाकिस्तानला फक्त दोन पॉईंट तीस कोटी मिळणार आहेत. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानचा आणखी एका गोष्टीमुळे गेम झाला, ती म्हणजे भारताचा खतरनाक परफॉर्मन्स. भारतानं ग्रुप स्टेजमधल्या आपल्या सगळ्या मॅचेस जिंकत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. त्यानंतर टीम इंडिया फायनलमध्ये गेली, पण याचं नुकसान पाकिस्तानला सहन करावं लागलं. भारत सेमीफायनल आणि फायनलला गेल्यामुळे या मॅचेस दुबईला खेळवण्यात आल्या. जर भारतीय टीम फायनलला गेली नसती तर फायनल पाकिस्तानात झाली असती. या मॅचद्वारे तरी पी सी बीला रेव्हेन्यू कमवता आला असता, पण भारतामुळे हे सुद्धा शक्य झालं नाही. त्यात दुबईत झालेल्या फायनलकडे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी पाठ फिरवली आणि ट्रॉफी सेरेमनीसाठीच्या पोडियमवर पाकिस्तानचा प्रतिनिधीच नव्हता. पाकिस्तानमधल्या प्लेयरनीच यावरून टीका करत मोहसिन नकवी यांच्याकडं स्वतःचं विमान होतं तरी सुद्धा ते दुबईला गेले नाहीत अशी टीका केली. त्यामुळं इंटरनॅशनल स्टेजवर इज्जत गेली ती वेगळीच. आता या सगळ्यामुळं पाकिस्तानचं नुकसान झालं का? तर हो. चॅम्पियन्स ट्रॉफी होस्ट करण्यासाठी पाकिस्ताननं आपले स्टेडियम्स मोठ्या प्रमाणात रिनोव्हेट केले. यासाठी पी सी बीला प्रचंड खर्च आला. कोणतंही होस्ट नेशन हा खर्च तिकीट विक्रीच्या माध्यमातून वसूल करतं, पण पाकिस्तानला हेच करता आलं नाही. भारताच्या मॅचेस पाकिस्तानात न झाल्यामुळं आधीच फारसे फॅन्स तिथे गेले नाहीत. त्यातच पाकिस्तानी टीमच्या खराब परफॉर्मन्समुळं पाकिस्तानचे फॅन्स मॅच पाहण्यासाठी आले नाहीत. त्यामुळं तिकीट विक्रीतून पी सी बीला रेव्हेन्यूच मिळाला नाही. त्यात भारतीय टीम शेवटपर्यंत पाकिस्तानात न जाण्यावर ठाम राहिली. त्यामुळं न्यूझीलंड, साऊथ आफ्रिका या टीम्सची पाकिस्तान दुबई पाकिस्तान दुबई अशी दमछाक झाली. त्यावरून बराच राडाही झाला. त्यात ऐन चॅम्पियन्स ट्रॉफी सुरू असताना पाकिस्तानात सुरक्षा रक्षकांचं निलंबन झालं, स्फोट होण्याच्या घटनाही घडल्या. त्यामुळं सुरक्षेचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. हा सगळा राडा, भारताची ठाम भूमिका यामुळं पाकिस्तानच्या पुढच्या I C C tournaments host करण्याचे चान्सेसही कमी झाल्याची चर्चा आहे. थोडक्यात ना पाकिस्तानची टीम फायनलला गेली ना फायनल मॅच पाकिस्तानात झाली. एवढा खर्च करून ही स्पर्धा होस्ट करण्याचा पाकिस्तानला काय फायदा झाला तर शून्य. आमच्या तिजोऱ्या प्लेयर्ससाठी पाकिस्तान क्रिकेटच्या कल्याणासाठी खुल्या आहेत असं म्हणणाऱ्या पी सी बीच्या अधिकाऱ्यांना आता त्यांच्याच टुर्नामेंटमध्ये प्लेयरला मिळणारी मॅच फी पार दहा हजार पाकिस्तानी रुपयांपर्यंत आणावी लागली. आम्ही हे सगळं आर्थिक अडचणीमुळे केलं नाही असं पी सी बीचे अधिकारी सांगत असले तरी त्यांची अवस्था बघून एक गोष्ट कळतीये, त्यांनी घर जाळून कोळशाचा व्यापार केलाय.